धडगाव तालुका रहिवाशी जिल्हा नंदुरबार धडगाव विजरी कत्तरपाटी श्यामसेली कोठार ते तोडोदा ते नंदुरबार राष्ट्रीय मार्ग म्हणून या रस्त्याला दर्जा दिला गेलेला आहे दोन हजार एक मध्ये स्वर्गीय व्यासराव देशमुख साहेबांनी या रस्त्याला तयार केलेला आहे आणि धडगाव ते तोडोदा ते नंदुरबार हा रस्ता जिल्ह्याला जोडणारा रस्ता आहे या रस्त्यास ई टेंडर निविधा आहे सोळा महिन्यापासून काढलेली आहे तरी मक्तेदारांनी अद्याप काम सुरू केलेलं नाही आणि म्हणून त्या रस्त्याची एवढी दैनंदिन एवढी रस्त्याची खराब झालेला आहे आणि त्या रस्त्यावर प्रसवाची जे लोक आहेत त्या प्रवासी लोकांच्या दिवसामध्ये किती अपघात अस होत असेल आणि किती लोकांचा जीव जात असेल याचा तरी कोणीही अभ्यास केलेला नाही आणि म्हणून या संदर्भात शा सार्वजनिक बांधकाम विभाग बोदा सार्वजनिक विभाग घडगाव यांच्याकडे आम्ही लेखी स्वरूपाचं वेळोवेळी आम्ही निवेदन दिलेलं आहे तरी सध्या अद्याप कुठल्या ठेकेदाराने त्या अधिकाऱ्यांनी त्या कामाला कुठल्या पद्धतीने सुरुवात केलेली नाही म्हणून या संदर्भात आम्ही दिनांक सव्वीस बारा दोन हजार चोवीस रोजी शांसिगी घाटामध्ये शांसिली मातेच्या मंदिराजवळ आम्ही रस्ता रोपो आंदोलन आम्ही शेकडोच्या कार्यकर्त्यांनी करणार आहोत आणि त्या ठिकाणी ठेकेदारांना ज्या एजन्सीला काम दिलेले आहे त्या एजन्सीला कार्यानिष्ठ मध्ये ती एजन्सी टाकली पाहिजेत आणि त्या ठेकेदारावरती फौजारी गुन्हा सुद्धा दाखल करण्यात यावा यासाठी आम्ही सर्विस रोजी आम्ही रस्ता रोपो आंदोलन <laughs> करणार आहोत